नमस्कार, आजच्या कथेचं नाव आहे दळणाचे जाते आणि खजिना. राजा भीमसेन याला आपल्या दौलतीबद्दल प्रचंड घमेंड होती. एके दिवशी त्याला त्याचा मित्र समशेर भेटण्यासाठी म्हणून आला. मित्राचे राजाने मनापासून स्वागत केले. त्याचा यथायोग्य पाहुणचार केला. विश्रांतीनंतर राजाने त्याला आपला महाल पाहण्यासाठी आमंत्रण दिले. दोघेही जण महालातून फिरत असताना राजाने आपल्या श्रीमंतीचा थाट मित्राला दाखवण्यास सुरुवात केली. सर्वत्र त्याच्या श्रीमंतीचे कोंदण कसे आहे याबद्दल राजा मोठ्या गर्वाने सर्व माहिती देत होता. अशा छान छान कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. सर्व ठिकाणी फिरून झाल्यावर राजाने शेवट त्याला आपल्या खजिन्याच्या खोलीकडे नेले. राजाचा प्रचंड मोठा खजिना पाहून समशेरचे डोळे टिपून गेले. तो अचंबित होऊन खजिना पाहतच बसला. राजा खजिन्याबद्दल माहिती सांगतच होता की हा खजिना किती किम किमती आहे. अनेक दुर्मिळ रत्ने, अलंकार, जड जवाहीर, मोती, सोने, चांदी, अनमोल अशा वस्तू कशा मी जमा केल्या आहेत. या खजिन्याच्या सुरक्षेसाठी काहीशे सैनिक चोवीस तास पहारा देत असतात. अशी सर्व माहिती राजा देत असतानाच समशेर ऐकत होता. पण त्याचे राजाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष होत होते. काही वेळाने समशेर शेवटी राजाला म्हणाला, मित्रा, हे इतके धन तू जमा केलेले आहेस, पण याचा दुसऱ्यांनाही काही फायदा होतो की नाही? राजा म्हणाला, अरे मित्रा, इतक्या बहुमूल्य अशा खजिन्याचा माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला फायदा होणार आहे? त्यानंतर समशेर राजाला बरोबर घेऊन एका झोपडीकडे गेला. तिथे एक वृद्ध महिला जात्यावर धान्य दळत बसली होती. समशेरने राजाला ते दळण्याचे जाते दाखवून म्हणाला, राजा, हे जातेही दगडाचे आहे आणि तुझ्या खजिन्यात तू जी रत्ने ठेवली आहेत ती पण दगडाचीच आहेत. फरक इतकाच आहे की त्या रत्नाचा तुझ्याशिवाय कुणाचाच फायदा नाही आणि या दगडाच्या जात्याचा मात्र सगळ्या गावाला फायदा होतो. गावकरी मंडळी इथे येतात व धान्य दळून नेतात, सॉरी घेऊन जातात. तू ज्यांना रत्नाच्या पहाऱ्याला सैनिक उभे केले आहेत त्यांच्या अंगी शक्ती येते की ती सुद्धा या जात्यावरून निघणाऱ्या पिठामधून. म्हणून राजन, मला तुझ्या सर्व खजिन्यापेक्षा, राज्यातील सर्व श्रीमंतीपेक्षा ही दगडाची जाती मला सर्वश्रेष्ठ वाटली. राजाला आपली चूक कळाली व त्याची घमेंड पूर्ण उतरून गेली. तात्पर्य बघण्या अगोदर आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग तात्पर्य ऐकूया. ज्या गोष्टीने मानव समाजाचे कल्याण होत असेल अशा गोष्टी करणे हितकर असते. मनुष्यजन्मात येऊन जर इतरांचे हित पाहता येत नसेल तर असा मनुष्यजन्म काय कामाचा. आजची कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.